Balasaheb Thackeray यांच्या स्मारकाविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. जनहित मंचाच्या वतीनं भगवानदास रयानी यांनी ही याचिका दाखल केली. सरकारी वास्तू स्मारकासाठी देणं हा सर्वोच्च न्यायालयाच्या अधिसूचनेचा भंग असल्याचं या याचिकेत म्हटलंय. राजकीय नेत्याच्या स्मारकासाठी अशा पद्धतीनं बंगला देता येत नसल्याचं याचिकेत म्हटलं. मुंबई महापालिका आयुक्तांना ही बाब कळवण्यात आली होती, तरी त्यांनी मंजुरी दिल्याबद्दल याचिकेत आक्षेप घेण्यात आले. या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. तर दुसरीकडे या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये मंजूर करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला ज्येष्ठ लेखिका शोभा डे यांनी मात्र कडाडून विरोध दर्शवला. कुणाला हवीत ही स्मारकं, आम्हाला शाळा आणि रुग्णालय पाहिजे असं ट्विट शोभा डे यांनी केलं. आणि दोन दोन विंडोज आपण बघतोय. डावीकडे गणेश पूजन जेव्हा संपन्न झालं तेव्हाची दृश्य आहेत आणि त्या विरोधात आता आपण बघतोय या स्मारकाच्या विरोधात याचिका जी आहे ती कोर्टात दाखल झाली आहे. गणेश पूजनाचा हा कार्यक्रम आणि त्यानंतर आता आपण बघतोय की कशा प्रकारे शोभा डे यांनी ट्विट केलेलं आहे आणि नाराजी व्यक्त केलेली आहे. आम्हाला शाळा कॉलेजेस पाहिजेत, हॉस्पिटल्स पाहिजेत, असली स्मारकं नकोत, शंभर कोटी जे खर्च केलेले आहेत ते योग्य नसल्याचं शोभा डे म्हणतात. आणि शोभा डे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे त्यांचं ट्विट बघूयात. मला शंभर कोटी द्या, एक नागरिक म्हणून मी हे पैसे लोकांसाठी कसे वापरता येईल हे मी पाहेन. शोभा डे यांनी तसं ट्विट केलेलं आहे. शंभर कोटी राज्य सरकारनं बाळासाहेबांच्या स्मारकासाठी जे दिलेलं आहे त्याच्यावरती टीका केली आहे शोभा डे यांनी. आणखी स्मारकं कोणाला हवी आहेत, आम्हाला शाळा आणि रुग्णालय हवीत असं म्हणतायत शोभा डे.